भारत माता की जय! देशभक्त मजदूरो
एक हो, एक हो!
राष्ट्रभक्त मजदूरो
एक हो, एक हो!
भारतीय मजदूर संघाचा.
भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून देशभरामध्ये आज 19 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत केंद्र सरकारला, श्रम मंत्रालयाला एक निवेदन देण्यात येणार आहे. त्यामध्ये EPS 95 कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे, निवृत्त कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रश्न आहे. एक तोकडी पेन्शन आज सगळ्या कर्मचाऱ्यांना मिळत आहे, तर ती किमान 5000 रुपये व्हायलाच पाहिजे, अशी आमची आग्रही मागणी आहे. सोबतच EPS 95मधील सर्व कर्मचाऱ्यांना जे शासनाचं आयुष्यमान भारत योजना आहे, केंद्र शासनाची आरोग्यदायी योजना आहे, उपचाराची त्याच्यामध्ये मदत होणार आहे, तर अशा सगळ्या पेन्शनर्सना आयुष्यमान भारत योजना लागू करा, अशी सुद्धा आमची आग्रही मागणी आहे. त्याच्यानंतर तिसरी मागणी याच्यामध्ये अशी आहे की महागाईचा निर्देशांक जो आहे, त्या पद्धतीनं, त्या प्रमाणामध्ये EPS 95च्या कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये वारंवार वाढ मिळावी, त्यांचं जीवन सुकर व्हावं, अशी मागणी आहे. पेन्शनर्स आज EPS 95मधले अतिशय हलाखीचं जीवन जगत आहेत मित्रांनो, कारण त्यांना मिळणारी रक्कम ही अतिशय तोकडी रक्कम आहे. आजकाल आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हातारपणामध्ये मदत त्यांना मिळायला पाहिजे, चार पैसे गाठीशी असायला पाहिजेत. त्यांनी 58 वर्ष, 60 वर्ष सेवा केलेली आहे आणि या सेवेनंतरसुद्धा जर त्यांना असं फळ मिळत असेल, हे चुकीचं आहे. आम्ही वारंवार हा विषय मांडलेला आहे, परंतु आज भारतीय मजदूर संघाने पुढाकार घेऊन देशभरातील सर्व EPS 95 धारकांसाठी एक कार्यक्रमच राबवलेला आहे आणि आजच्या दिवशी देशभरातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या श्रम मंत्रालयाला आणि माननीय पंतप्रधानांना निवेदन देण्यात येत आहे की त्यांनी EPS 95च्या मागण्या पूर्ण कराव्यात.